नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे काय महत्त्व आहे, हा अध्याय कसा वाचावा, कोणी वाचावा आणि याचे फायदे काय आहेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. या महान पवित्र ग्रंथाचे 3 दिवसाचे, 7 दिवसाचे पारायण केले जाते. ज्या कोणालाही या ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसते त्यांनी या ग्रंथामधील मुख्यत्वे 14व्या आणि 18व्या अध्यायाचे पठण करावे. श्री शिवलीलामृत या ग्रंथामध्ये जसे सांगण्यात आलेले आहे की ज्या कोणालाही श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसते त्यांनी कमीत कमी या ग्रंथामधील 11व्या अध्यायाचे तरी पठण करावे. ज्या पद्धतीने श्री शिवलीलामृत ग्रंथामध्ये 11वा अध्याय हा मेरुमणी समजला जातो, त्याच पद्धतीने श्री गुरुचरित्रामध्ये 14व्या आणि 18व्या अध्यायाचेही तितकेच महत्त्व आहे. या दोन्ही अध्यायांचे केलेले वाचन आपल्याला श्री गुरुचरित्राच्या पारायणाचेच फळ मिळवून देते. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे, त्यामुळे आपल्या समस्येनुसार त्या त्या अध्यायाचे वाचन करावे. दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि आर्थिक समस्येमधून बाहेर पडण्यासाठी, आपली आर्थिक प्रगती करण्यासाठी 18व्या अध्यायाची विशेष सेवा करावी. जे कोणी नवीन असतील त्यांनी सर्वप्रथम हे समजून घ्या की 18व्या अध्यायाची कथा काय आहे. दारिद्र्य निवारण करण्यासाठी 18व्या अध्यायाचेच वाचन का केले जाते हे या अध्यायामधील कथेतून थोडक्यात जाणून घेऊया. कृष्णा पंचगंगा या नद्यांच्या संगमावर अमरपूर गाव आहे. तिथे श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज भिक्षेसाठी जात असत. त्या गावामध्ये एक ब्राह्मण होता. तो दरिद्री होता, पण तो खूप सुशील होता. भिक्षा मागून तो आपला उदरनिर्वाह करत असे. जे काही मिळत असेल त्यामध्ये तो आनंदी राहत असे. एकदा श्रीगुरू त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले असता तो अतिशय आनंदित झाला. त्यांची भक्तिभावाने त्याने पूजा केली आणि त्यांना घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचे भोजन दिले. परमेश्वर हा भक्तीचा भुकेला असतो. त्याच्या या सेवेवर श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले आणि तुझे दारिद्र्य गेले असा त्यांनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. त्याच्या घरून निघताना त्या ब्राह्मणाच्या दारामधील घेवड्याचा वेल त्याने उपटून टाकला. ते पाहून त्याची पत्नी श्रीगुरूंना दोष देऊ लागली. तेव्हा ब्राह्मणाने तिला समजवले की आपले प्रारब्ध असेल ते भोगावेच लागते, पण श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला आहे त्यावर तू विश्वास ठेव. श्रीगुरूंनी वेल उपटून टाकला होता, त्यामुळे सगळाच उपटून टाकावा म्हणून त्या ब्राह्मणाने मूळ उकरण्यास सुरुवात केली आणि त्याला तिथे धनाचा हंडा सापडला. त्यामुळे त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. श्रीगुरू आमच्यावर प्रसन्न झाले आणि आमचे दैन्य दारिद्र्य नष्ट केले असे म्हणून त्याने श्रीगुरूंचा जय जयकार केला. त्यामुळेच दारिद्र्य निवारण करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे पठण केले जाते.
त्यामुळे ज्या कोणालाही आर्थिक समस्या आहेत, लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा वायफळ खर्च होतो, कर्जबाजारीपणा झाला आहे, धंदा व्यवसायामध्ये प्रगती होत नाहीये, त्या सर्वांनीच आणि ज्यांना स्वतःची आर्थिक प्रगती व्हावी अशी इच्छा आहे त्या सर्वांनीच या अध्यायाचे नियमित वाचन करावे. या अध्यायाच्या पठणाने आपली बुद्धीही योग्य दिशेने चालून आपल्याकडून पैसे वायफळ खर्च होणार नाहीत. आलेल्या लक्ष्मीचा आदर होईल, पैसा पुरवठी येईल, बचत होईल. अचानक आलेल्या आर्थिक संकटामध्ये कुठूनही आर्थिक मदत होत राहील, इतके या अध्यायाचे वाचन प्रभावी आहे. घरामध्ये आलेला पैसा कधीकधी व्यसन, जुगार, दवाखाने, कोर्ट कचेरी यामध्येही खर्च होतो. त्यामुळे अशा अयोग्य ठिकाणी खर्च होणाऱ्या पैशालाही चाप बसेल. आता बघूया की या अध्यायाचे वाचन कसे करावे आणि त्याचे नियम काय आहेत. तर अध्याय वाचन हे 12 वर्षावरील कोणीही स्त्री पुरुष, मुले मुली करू शकतात. कोणत्याही गुरुवारी किंवा शुभदिनी याच्या वाचनास सुरुवात करावी. सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून तुम्ही याचे वाचन करू शकता. जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा दिवे लागणीच्या वेळेस हातपाय तोंड स्वच्छ धुवून शुचिर्भूत होऊन याचे वाचन करावे. वाचन करत असताना स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये वाचन करावे, जेणेकरून घरामध्ये त्याच्या सकारात्मक लहरी तयार होतील आणि घरामध्ये काही दोष असतील, वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये काही नकारात्मकता असेल तर तीही नष्ट होण्यास मदत होईल. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही त्यांनी या अध्यायाचे श्रवण केले तरीही चालेल. दरवेळी या अध्यायाचे वाचन करत असताना श्री गुरुचरित्र हा मोठा ग्रंथ काढून त्यातून वाचन करू नये, त्याला सारखे सारखे हाताळू नये, कारण त्याचे पावित्र्य राखणे हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे धार्मिक पुस्तके जिथे मिळतात तिथे याची छोटी पुस्तिका मिळते. फक्त 18वा अध्याय किंवा 14वा आणि 18वा अध्याय एकत्र असणारी पुस्तिकाही मिळते, तर ती तुम्ही घेऊन या आणि त्यातून याचे वाचन करावे. अध्याय वाचन करण्यासाठी साधारणपणे 10 मिनिटे लागतात. सरावाने हा वेळ आणखीन कमी होईल. मासिक धर्म, सूतक, विटाळ असताना या अध्यायाचे वाचन किंवा श्रवण करू नये. हे दिवस सोडून द्यावे आणि त्यानंतर तुम्ही तुमचे पुढे वाचन चालू ठेवू शकता. नित्यसेवेमध्ये या अध्यायांचे वाचन करत असाल तर त्याला ब्रह्मचर्य आणि परान्नाचे नियम लागू होत नाही. पण तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा परान्न घेणे टाळावे, कारण परान्नाचे अनेक दोष लागत असतात. मांसाहार करून या अध्यायाचे वाचन करू नये हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. किंवा ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल त्या दिवशीही या अध्यायाचे वाचन करू नये. सेवा सुरू करण्यापूर्वी हे लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज किंवा श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती नक्की असावी. आता तुमची काही मनोकामना पूर्ण करायची असेल तर तुम्ही या अध्यायाचे संकल्पयुक्त वाचनही करू शकता.
संकल्प घेताना आपल्याला देवघरासमोर बसून संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प घेताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, अक्षता आणि एखादे फूल घेऊन आपले नाव आणि गोत्र सांगून आपण श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाची सेवा कोणत्या इच्छापूर्तीसाठी करत आहोत, आपल्याला काय आर्थिक समस्या आहे हे आपल्याला सांगायचे आहे आणि आपण त्यासाठी ही 18व्या अध्यायाची सेवा किती दिवस करणार आहोत हे आपल्याला बोलायचे आहे. आपण यथाशक्ती ही सेवा करणार आहोत, अखंड सेवा करणार आहोत असे म्हणू नका, कारण आपल्याला एखाद वेळेसमध्ये अडचण येऊ शकते, मासिक धर्मही असो, त्यामुळे आपल्याला यथाशक्ती मी सेवा करणार आहे. 11 दिवस, 21 दिवस, 40 दिवस असं जे काही असेल ते बोला आणि त्यानंतर श्री दत्तगुरू महाराजांनी ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणून ते पाणी आपल्याला एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. संकल्पयुक्त या अध्यायाची सेवा करत असताना मांसाहार हा संपूर्णपणे वर्ज्य करावा. घरातील इतर लोकांना खाऊ दे, पण तुमची संकल्पयुक्त सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार बंदच करावा लागेल. या अध्यायाची तुम्ही 11 दिवस, 21 दिवस, 40 दिवस, 51 दिवस, 108 दिवस अशी संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्पयुक्त सेवेमध्ये जर काही अडचण आली, जसे की मासिक धर्म, सुतक, विटाळ, तर हे दिवस सोडून द्यावे. या दिवसांमध्ये अध्यायाचे वाचन करू नये. अडचणीचे हे दिवस संपल्यानंतर तुम्ही पुढे वाचन चालू ठेवावे. तुमची सेवा सुरू असताना जवळच्या एखाद्या श्री दत्तगुरूंच्या मंदिरात किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. संकल्पयुक्त सेवेत तुम्ही रोजच्या रोज महाराजांना दूध साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. तुम्हाला शक्य असल्यास रोज वाचन झाल्यावर श्री दत्तगुरूंची आरतीही करावी. आपली संकल्पयुक्त सेवा पूर्ण झाल्यावर त्याचे उद्यापन करताना श्री दत्तगुरूंच्या नावाने एखाद्या ब्राह्मणाला किंवा गरजूला अन्नदान आणि अर्थदान करावे. जर तुम्हाला याचे नित्यसेवेमध्ये किंवा संकल्पयुक्त असे वाचन करणे न जमल्यास तुम्ही फक्त गुरुवारीसुद्धा या अध्यायाचे वाचन करू शकता. तुम्ही फक्त गुरुवारीसुद्धा याची संकल्पयुक्त सेवा करू शकता. तर त्यासाठी तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा त्यापेक्षा अधिक गुरुवार करणार आहात असा संकल्पसुद्धा घेऊ शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने या अतिशय महत्त्वाच्या दारिद्र्य निवारण करणाऱ्या श्री गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचे रोज किंवा संकल्पयुक्त पठण नक्की करा आणि अनुभव घ्या. श्री गुरूंची कृपा होऊन तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच मार्गी लागतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.